स्टार प्रवाहावर नुकतंच laxmichya paulanni ही नवीन मालिका सुरू झाली आहे. मालिका सुरू झाल्यापासूनच प्रेक्षकांचं मन जिंकते. या मालिकेत सध्या कला आणि अद्वैतचं मनाविरुद्ध लग्न झालंय. चांदेकर कुटुंबांनी अजूनही कलाला सून म्हणून स्वीकारलं नाहीये. ही मालिका सुरू झाल्यापासूनच या मालिकेत अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळतात. या मालिकेतील कलाकार सोशल मीडियावर बरेच सक्रिय असतात. त्यातच Isha Keskar हिने आपल्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय. हा video behind the video scene असून यात लग्नानंतरची विधी पूर्ण करतानाचं शूट चालू आहे. या शूट दरम्यान ईशाला हसू आलं. पाहूया हा व्हिडिओ. या व्हिडिओवर तिने laxmichya paulanni bts या विधीला काय म्हणतात असं कॅप्शन दिलंय. त्यावर चाहत्यांनी मजेशीर कमेंट केल्या आहेत. चाहत्यांना कलाकारांचे बिहाइंड the video scene पाहण्यास आवडत असल्याने कलाकार सुद्धा आवर्जून असे व्हिडिओ शेअर करत असतात. तर तुम्हाला अद्वैत कलाची जोडी आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.